राक्षसांचा पडदा फास करायचा आहे. त्यामुळे माझे शिवसेनेचे सर्व नगरसेवक, सर्व पदाधिकारी यांना माझे वामनला पण मी बोलवलं, त्यालाही सांगितलं काय झालंय ना, बसून ठरवू, संपू, तुझ्या डोक्यात काय, तुझ्या मनात काय, यांच्याबद्दल मी त्यांना सांगेल. आणि मी दोघांच्याही पाठीशी उभा आहे. वामन म्हात्रेच्या केसाला धक्का लागणार नाही याची जिम्मेदारी माझी आहे. तशी बदलापूर कथोरेंच्या मागे मी उभा आहे. त्यामुळे चिंता करायची नाही. शिवसेना, भाजपा, राष्ट्रवादी, RPI या सगळ्यांनी मिळून कसं आहे, किसन कथोरे म्हणजे फक्त भाजपचा उमेदवार नाही, हा महायुतीचा उमेदवार आहे. महायुतीचा उमेदवार जिंकून आला पाहिजे. इथं तुताऱ्या पिपाण्या पिपाण्या इकडे सगळ्या बंद पडल्या पाहिजे. अरे तुम्हाला आम्ही मोठं केलं, तुम्हाला आम्ही सत्ता दिली, तुम्हाला आम्ही अधिकार दिले, तुमच्या हवाले जिल्हा परिषद केले, एवढी बेईमानी करता. एकनाथ शिंदेशी बेईमानी करली खपून घेणार नाही. तुमची गाठ कथोरेशी नाही, एकनाथ शिंदेशी गाठ आहे, मी सांगतो. आणि म्हणून ज्याला मोठं करतो त्याच्या सगळ्या माझ्याकडे पण असतं. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो, सगळे शिवसेनेचे, सगळे भाजपचे, राष्ट्रवादीचे नगरसेवक त्यांनी स्वतः, आता तुमच्या निवडणुका लगेच होणार आहेत, त्यांनी स्वतःची निवडणूक समजून काम करायचं आहे. तुम्हाला लगेच निवडणुकीला सामोरं जायचं आहे. जिथं लीड कमी मिळाला तिथं मी शिवसेनेच्या उमेदवाराला तिकीट देणार नाही. आणि भाजपच्या पण देवेंद्रजींना मी सांगणार, इथं लीड कमी मिळाला इथं तिकीट देऊ नका. आणि हिंदूराव इथं आहेत आणि राष्ट्रवादीचे पण इकडे आहेत ना नगरसेवक, आणि मग त्यांचा पण बोल्ट टाईट करून टाकणार. आणि त्यांनाही अजितदादाला सांगणार बिलकुल तिकीट द्यायचं नाही. हे लक्षात ठेवा, मी जे बोलतो ते करणार, जे बोलतो ते मी करतो. आणि म्हणून आपल्याला सगळं मागचं पुढचं विसरायचं. अरे आपल्याला आपलं राज्य पुढे न्यायचं आहे. मला काय मिळालं, मला काय मिळालंय मुख्यमंत्री बनून सांगा बरं. मी आता 6 वाजेपर्यंत काम करून आलोय, 8 वाजता उठलो, 9 वाजता टेकऑफ घेतलं, नड्डाजींची सभा केली, इथं आलो, इथून आता मुंबईत 4 सभा करणार आहे, ठाण्याला परत ते संजय केळकरची मिटिंग आहे. मी काय करतोय, मी काय कुठं फिरायला जातोय, परदेशात जातोय, लंडनमध्ये जातोय, इकडे जातोय, माझं काय कुठं नाही आहे. काही लोकांना बॅग तपासल्यावर म्हणतात बॅग तपासली, बॅग तपासली, बॅग तपासली. अरे ते आचारसंहितेचं काम तपासू दे त्यांना. म्हणा त्याच्यात कपडे आहेत, युरिन पॉट आहे. कशाला सांगता युरिन पॉट? मी म्हणालो माझी तपासल्यावर मी सांगितलं माझ्यात कपडे आहेत, युरिन पॉट नाही.
अरे कुठं चालले? त्यांना मला माहित आहे बॅगा चालत नाही, त्यांना कंटेनर चालतो, कंटेनर लागतो, कंटेनर. बॅगा या बाहेर जाणाऱ्या काय चेक करताय, त्यांच्या तिकडे येणारे चेक करा, भरपूर मिळेल. पण मला त्याच्यावर बोलायचं नाही, मला त्याच्यावर बोलायचं नाही. हा साधा सुधा माणूस आहे, हा साधा मुख्यमंत्री आहे. माझी ॲक्सेसिबिलिटी, सिम्प्लिसिटी आणि क्रेडिबिलिटी हीच माझी ओळख आहे. आणि म्हणून जिकडे जातोय तिकडे लोक एवढ्या उत्साहाने माझ्या लाडक्या बहिणी, लाडके भाऊ, लाडके ज्येष्ठ, लाडके शेतकरी 20 तारखेची वाट बघतायत, 20 तारखेची. आता कथोरे साहेब, सोयाबीनचा जो विषय होता, कापसाचा होता, आता आपल्या इकडचा नाही पण बाकी ठिकाणचा तोही मिटवून टाकला आपण. त्यालाही MSP देण्याचा निर्णय घेतला. हा? दुधाचा विषय आहे तो आपण मार्गी लावतो. रेड लाईन, ब्ल्यू लाईन, अरे कोणी टाकली? जिथं पाणीच जात नाही तिथं कसला रेड लाईन, ब्ल्यू लाईन? कधी पाणी गेलं तर ठीक आहे ना, तुम्ही विकास कसा का बंद करू शकता? आणि म्हणून तुम्हाला मी शब्द देतो, निवडणूक झाल्या झाल्या हे रेड लाईन ब्ल्यू लाईनचं वापस आपण सर्वे करू आणि सगळं काढून टाकू. मी किती कायदे बदल केले माहिती आहे तुम्हाला? लोकांचा पुनर्विकास व्हावा म्हणून अनेक निर्णय बदलले, अनेक कायदे बदलले. या एकनाथ शिंदे नगर विकास विभाग मध्ये अनेक पुनर्विकासाच्या प्रकल्पांसाठी अनेक निर्णय बदलले. त्यामुळे हे जे आहे लोकांना आडवं येणार हे मी काही ठेवणार नाही, हे सगळं बदलून टाकू आपण, काही चिंता करू नका. बदलापूरचा पुनर्विकास हा आपला ध्यास आहे. आणि म्हणून मी जाता जाता एवढंच सांगतो, माझ्या लाडक्या बहिणींना सांगतो, माझं एक काम करा, कराल तुम्ही? आता गेल्यावर, घरी गेल्यावर सांगायचं आहे, आमच्या लाडक्या भावाला भेटून आलोय, दुनिया इकडची तिकडं होऊ दे, कुणाचाही मायेचा बाप येऊ दे, माय का लाल येऊ दे, लाडकी बहीण योजना बंद होणार नाही. मला तुम्हाला लखपती झालेलं बघायचं आहे माझ्या लाडक्या बहिणींना, कारण मोदीजींची लखपती योजना, ड्रोन दिदी योजना, जनधन योजना, अनेक योजना, उज्ज्वला योजना, अनेक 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 योजना केल्या. आपल्या राज्याची पण योजना, आयुष्मान भारत 5 लाख मोदीजी, महात्मा ज्योतिबा फुले 5 लाख राज्य सरकार, हे आपण करतोय. तुमच्या आरोग्याची चिंता काढली, मुलींच्या शिक्षणाची चिंता काढली, सगळं काढलंय. आणि म्हणून हे सरकार तुमचं आहे. पुन्हा तुम्हाला सरकार पाहिजे का नाही? तुम्हाला लाडकी बहीण योजना पाहिजे की नाही? लाडक्या भावाचा प्रशिक्षण भत्ता पाहिजे की नाही? शेतकऱ्यांची योजना पाहिजे की नाही? मग मला सांगा, किसन कथोरेंचा विजय म्हणजे लाडक्या बहिणींचा विजय, किसन कथोरेचा विजय म्हणजे लाडक्या भावांचा विजय, किसन कथोरेंचा विजय म्हणजे कामगारांचा, कष्टकऱ्यांचा, वारकऱ्यांचा विजय, माझ्या शेतकऱ्यांचा विजय. आणि किसन कथोरेंचा विजय म्हणजे तुमच्या या लाडक्या भावाचा एकनाथ शिंदेचा विजय.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. चला.
हॅलो हॅलो, धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, आपण या ठिकाणी बदलापूरमध्ये आले आणि आमच्या हॅलो, धन्यवाद मुख्यमंत्री साहेब, आपण.
मी आपल्याकडे विनंती करण्याकरता आलो आहे की विजयजींनी मागच्या काळामध्ये या मतदारसंघात अनेक चांगले कामं केली, सिंचनाची कामं केली, रस्त्याची कामं केली आणि मला विश्वास आहे की इथल्या जनतेशी अतिशय नम्रपणे, शालीनतेने एक सुसंस्कृत आमदार म्हणून त्यांनी व्यवहार केला, जनतेच्या हृदयात स्थान मिळवलं. असा एक चांगला उमेदवार आपल्या आशीर्वादाने पुन्हा एकदा उभा आहे. मी या मतदारसंघामध्ये फक्त 45 किलोमीटर गोंदिया जिल्ह्यात राष्ट्रीय महामार्ग होता. मी माझ्या 10 वर्षाच्या काळात 288 किलोमीटर वाढवला, 333 किलोमीटर केला. 3,500 कोटी रुपयाचे 14 कामं मंजूर केले, 10 पूर्ण झाले, 4 प्रगतीत आहेत. सेंट्रल रोड फंडात 13 कामं मंजूर केली 360 कोटीची. या मतदारसंघातून 2 NH जातात, तिरोडा गोंदिया, कोमारा गोंदिया, ज्याची एकूण लांबी जी आहे त्यामध्ये फॉरेस्टमध्ये अडचणी तयार झाल्या. सालई खुर्द ते तिरोडा लांबी 21 किलोमीटर, 415 कोटी रुपये हे मंजूर केले, ते काम पूर्ण झालं. तसंच गोंदिया ते घोटी लांबी 14 किलोमीटर, किंमत 119 कोटी रुपये, याही कॉन्क्रीट रस्त्याचं काम पूर्ण झालं. पण तिरोडा ते गोंदिया इथे एकूण 28 किलोमीटरपैकी 16 किलोमीटर पूर्ण झालेलं असून उर्वरित 12 किलोमीटर लांबीतलं काम फॉरेस्टवाल्यांनी करू दिलं नाही, ते अडलेलं होतं. आता ही अडचण दूर झाली आहे. 12 किलोमीटर लांबीकरता मी 243 कोटी रुपये तिरोडा काचेवाणी आरओबीसह, हा आरओबी पण मंजूर केलेला आहे ॲन्युअल प्लॅनमध्ये आणि लवकरच त्याचं काम सुरू होईल. विजय भाऊंनी याची मागणी केली होती आणि हे काम आता लवकरच सुरू होईल इलेक्शन नंतर, असा मी आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. नागपूरपासून गोंदियापर्यंत समृद्धी महामार्ग बनणार आहे.
आणि निश्चितपणे या मतदारसंघातल्या लोकांना मुंबईशी कनेक्टिव्हिटी मिळणार आहे. कोहमारा, गोरेगाव, गोंदिया, बालाघाट हा रस्ता चार पदरीकरण प्रस्तावित होतं. त्यापैकी बालाघाट ते गोंदिया लांबीतील चौपदरीकरण प्रगतीत आहे, पण फॉरेस्टमुळे गोंदिया ते कोहमारा या लांबीचं चौपदरीकरण टायगर रिझर्व्हमुळे अडलं आहे. आता परत नव्याने अभ्यास करून DPR तयार करण्यात आलेला आहे आणि त्यांची परवानगी मिळाल्यावर तेही काम मी नक्की पूर्ण करून देईन. या ठिकाणी विजयभाऊने मागणी केली की MIDC करता 200 एकर जागा झुडपी जंगलाची पाहिजे. तुम्ही जिल्हाधिकाऱ्याकडनं प्रस्ताव मंजूर करून माझ्याकडे पाठवा, कमिशनरकडे. मी दिल्लीमध्ये या MIDCला मान्यता मिळवून देईन असा आपल्याला विश्वास देतो. धापेवाडा उपसा सिंचन योजना महत्वाची आहे. मी आता हेलिकॉप्टरने येत असताना वरतून सगळे सिंचन प्रकल्प बघत होतो. आपल्या या योजनेला कुठलाही पैसा कमी पडणार नाही. मी मागच्या वेळी जलसंवर्धन खात्याचाही मंत्री दिल्लीत होतो. 12,000 कोटी रुपये मी महाराष्ट्राला दिले होते. 6,000 कोटी बळीराज.